नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो की पनीर चिली हे स्टार्टर टेबलवर आलंच पाहिजे. आज तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. जर रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. पनीर चिली करण्यासाठी एक शिमला मिरची स्क्वेअरमध्ये कापून घेतली आहे आणि पातीचे दोन कांदे कापून घेतलेले आहे. त्याच्या पाकळ्याही खुल्या करून घेतलेल्या आहे. अर्धी वाटी कांद्याची पात कापून घेतली आहे. दोन हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहे आणि कांद्याच्या पातीचा पांढरा दांडा कापून घेतलेला आहे. पाच ते सहा चॉप केलेले लसूण घेतलेले आहे. दोन इंच अद्रक चॉप केलेले आहे आणि पनीर पावशेर घेतलेलं आहे. पनीर मी डेअरीमधून आणलं आहे, छान फ्रेश आहे. डेअरीमधून आणताना सांगितलं स्क्वेअरमध्ये कापून द्या. डेअरीमधलं पनीर सॉफ्ट असतं आणि दुकानातलं पॅकिंग केलेलं पनीर हे खूप कडक असतं आणि जास्तही दिवसाचं असू शकतं, म्हणून मी डेअरीमधलं पनीर आणते. पनीर मी स्क्वेअरमध्ये कापून घेते. पनीर मी मीडियम साईजचे कापून घेते, कारण घरात छोटी मुले आहेत तर त्यांना खायला सोपं जाईल. रेस्टॉरंटमध्ये पनीरचे काप मोठे करतात, त्यामुळे मुलांना खायला जरा अवघड जातं, कारण त्यांच्या तोंडापेक्षा पनीरचा पीसच मोठा असतो. आता आपण घरात करतो तर विचारपूर्वकच करणार ना. आता मी पनीरला कोटिंग करून घेते. त्यासाठी पनीरवर सुरुवातीला एक चमचा कॉर्नफ्लोअर घालून घेते, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालून घेते आणि थोडंसं मीठ. मीठ मात्र चवीनुसार घालायचं, मी अंदाजे घेतलं आहे. पनीर खारट होणार नाही याचा अंदाज आहे मला. आता पनीर वाटीतच हात न लावता टोस्ट करते. कॉर्नफ्लोअर पनीरवर घातल्यानंतर हात लावायचा नाही किंवा हाताने पनीरला कॉर्नफ्लोअर लावून घ्यायचं नाही, कारण पनीरला कॉर्नफ्लोअर एका जागी चिकटवून राहतं, म्हणून हात न लावता असं वाटीतच टोस्ट करायचं. आता पनीरवर थोडंसं पाणी शिंपडते आणि अजून एक चमचा कॉर्नफ्लोअर घालून घेते आणि पुन्हा एकदा टोस्ट करते. आता एका चाळणीत पनीर काढून घेते आणि जास्तीचं पीठ चाळून घेते. हे पहा, नाही म्हणण्यापेक्षा दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लोअर निघाला आहे. हे पीठ मी फेकून देणार नाही किंवा फेकून द्यायचंही नाही, त्याचा उपयोग स्लरी करण्यासाठी करणार आहे. वाया मी कोणतीच गोष्ट घालवत नाही, तो बाईचा खूप महत्त्वाचा गुण आहे. स्लरी चांगली पातळ करून घ्यायची, पिठाच्या गुठळ्या ठेवायच्या नाही. इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं, चेक करते. हाय आचेवर तेल छान गरम झालं आहे. आता पनीर तेलात सोडते आणि हाय आचेवर दोन ते तीन मिनिट तळून घेते. पनीरचा लाईटली ब्राऊन रंग झाला की पनीर बाहेर काढते. पनीर तळताना गॅसची आच लो किंवा मीडियम ठेवायची नाही, त्यामुळे पनीर कडक होतं आणि हाय आचेवर पनीर लवकर फ्राय होतं आणि रंगही लवकर चेंज होतो, त्यामुळे पनीर आतून छान सॉफ्ट राहतं.
हे पहा मंडळी, पनीर छान फ्राय झालं आहे. दोन ते तीन मिनिट फ्राय केलं, रंगही छान लाईट ब्राऊन झाला आहे. आता पनीर चाळणीत काढते, त्यामुळे पनीरमधलं एक्स्ट्रा तेल रिलीज होईल आणि पनीर क्रंची होतील. हे पहा, सर्व पनीर मी चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. इथे मी नॉनस्टिकची कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते. दुसरं तेल घेतलं नाही. पनीर ज्या तेलामध्ये फ्राय केलं तेच तेल मी वापरते. गॅसची आच मिडियम ठेवायची. आता चॉप केलेला लसूण आणि अद्रक घालते आणि चमच्याने हलवून घेते. लसणाचा कच्चापणा घालवायचा. आता शिमला मिरची आणि कांदा घालून घेते. सुरुवातीला अर्धा घालते, नंतर परत घालून घेते. आता दोन मिरच्या आणि कांद्याच्या पातीचे पांढरे दांडे घालून घेते. त्यामुळे पनीर चिली दिसायलाही ग्रेसफुल दिसते आणि खाताना चविष्ट लागते. त्याला छान परतून घेते आणि सॉस घालून घेते. दीड चमचा सोया सॉस, दीड चमचा रेड चिली सॉस. आता चमच्याने एकत्र करून घेते. हे पहा, दोन्हीही सॉस भाज्यांमध्ये छान एकत्र करून घेतलेले आहे. आता थोडीशी काळी मिरी पावडर घालून घेते आणि थोडंसं मीठ चवीनुसार घालून घेते आणि चमच्याने छान एकत्र करून घेते. आता एक चमचा विनेगर घालून घेते. विनेगर आवडत नसेल तर एक चमचा लिंबाचा रस घाला. थोडंसं एकत्र करते आणि कॉर्नफ्लोअरची स्लरी घालून घेते. वाटी धुवून थोडंसं पाणी घालते, म्हणजे छान ग्रेव्ही तयार होईल. आता चमच्याने एकत्र करून घेते. हे पहा मंडळी, ग्रेव्ही छान दाटसर झाली आहे. आता उरलेला कांदा आणि शिमला मिरची घालते आणि कांद्याची पात बारीक कापलेली घालून घेते. थोडंसं ग्रेव्हीत एकत्र करते आणि फ्राय केलेले पनीर घालून घेते. आता गॅसची आच हाय करते आणि पनीर चमच्याने ग्रेव्हीत एकत्र करते. संपूर्ण ग्रेव्ही पनीरला लागली पाहिजे. आता उरलेली कांद्याची पात थोडीशी पनीरवर घालते आणि एकत्र करते. गॅसची आच हाय केल्यामुळे पनीरला छान स्मोकी फ्लेवर आलेला आहे. आता एक चमचा टोमॅटो केचप घालते. मला आवडतो म्हणून मी घालते. तुम्हाला केचप आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. आता चमच्याने सर्व पनीरमध्ये एकत्र करून घेते. बघा मंडळी, सेम टू सेम रेस्टॉरंटसारखं दिसते ना. इथे आपले पनीर चिली झालं आहे. आता गरमागरम सर्व करते. मंडळी, ग्रेव्ही पनीरची रेसिपी सेम अशीच आहे. फक्त स्लरीमध्ये पाणी वाढवायचं म्हणजे ग्रेव्ही पातळ होते आणि ग्रेव्ही पनीर चिली तयार होते. शेजवान राईससोबत खाल्ली जाते, खूप छान लागते. मंडळी, घरात हलकं फुलकं किंवा साधा सोपा मसाले भात करायचा म्हटलं की आम्ही स्टार्टरमध्ये घरी पनीर चिलीच करतो. पनीरमुळं पोट भरल्यासारखं वाटतं, म्हणून आमच्या घरच्यांना हा स्टार्टर खूप आवडतो. आजची पनीर चिली रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.